सर्वप्रथम तर हे म्हणणं फार चुकीचं असेल की सातत्याने पोल्युशन वाढत चाललं आहे. पोल्युशन नाही वाढलं पाहिजे त्याच्यासाठी ज्या काही उपाययोजना MPCB बोर्डा थ्रू करायच्या असतात त्या आपण करतो आहे आणि पोल्युशनाचा स्तर कसा कमी होईल ह्याच्यासाठी वारंवार उपाययोजना सुरू असतात. आणि त्याच अनुषंगाने जसं mumbai मध्ये किंवा कुठला पूर्ण MMR रिजनमध्ये ज्या पद्धतीने कामाचा धडाका लागलेला आहे, ज्या पद्धतीने राज्य शासनाने जे मागच्या काळामध्ये जी कामं केलेली आहेत आणि आता जी कामं सुरू आहेत, तर त्या कामालासुद्धा कुठे अडथळा नाही निर्माण झाला पाहिजे या अनुषंगाने उपाययोजना आज मंडळातर्फे अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. त्यातलाच एक भाग म्हणजे आत्ताच 27 तारखेला जे RMC असतं, रेडीमिक्स कॉन्क्रीट जे असतो, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज mumbai मध्ये असेल, पुण्यामध्ये असेल किंवा ठाण्यामध्ये असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात जी कामं सुरू आहेत ती रिअल इस्टेटची असतील, शासनाची असतील किंवा इतर कुठली असेल, तर त्याच्यामध्ये एक मोठा भाग जो असतो तो रेडीमिक्स कॉन्क्रीटचा असतो.
रेडी कॉन्क्रीटचं
तर त्या अनुषंगाने कित्येक वर्ष झाली ते त्याच पद्धतीने ते सगळे प्लांट सुरू होते आणि त्याच्यातून अनेक आमच्याकडे तक्रारी यायच्या की रेडीमिक्स प्लांटमध्ये सिमेंट उडतं, आवाज येतो, गाड्यांचं ये जा असतं. तर एक नवीन पॉलिसी आज 27 तारखेला आमच्या मंडळातर्फे आम्ही जाहीर केलेली आहे. तर त्या अनुषंगाने बराचसा आम्हाला असं वाटतं की बराचसा त्याच्यामध्ये रिलीफ ह्या mumbai च्या प्रदूषण कमी करण्यासाठी, फक्त mumbai च नाही तर पूर्ण MMR रिजनमध्ये mumbai चं प्रदूषण कमी करण्यासाठी कुठेतरी एक छोटंसं पाऊल आम्ही उचललेलं आहे.
mumbai कशा प्रकारे हे सगळं इम्प्लिमेंट केलं जाणार आहे? कारण त्यासाठी एक मोठी तयारी करावी लागणार आहे नियंत्रण मंडळाला. काय नेमकं करायला, कसं करणं केलं जाणार आहे, काय वेळ ठरवली जाणार आहे का, काय ती पद्धत असेल पूर्ण?
मी जेव्हापासून चार्ज घेतला तेव्हापासून एक एजेंडा होता की RMC संदर्भात आपण काहीतरी नवीन धोरण आणलं पाहिजे. धोरण ह्याच्यासाठी नाही की त्या व्यावसायिकांना त्रास देण्यासाठी, पण धोरण ह्याच्यासाठी की ते प्रदूषणचं प्रमाण त्याच्यातून कसं कमी करता येईल. तर सर्वप्रथम आपण जर बघितलं तर आज RMC जे प्लांट आहेत हे सगळे उघड्यावर आहेत. तर एक साधा नियम आम्ही केलेला आहे की हे सगळे प्लांट एका टिनच्या शेडमध्ये तुम्हाला ते प्लांट लावायचे, म्हणजे तुमचं प्रदूषणाचं प्रमाण जे आहे हे बाहेर येणारच नाही, हे आतल्या आतच राहील.
आतमध्ये
तर हे एक मोठं धोरण जे आहे हे प्रत्येक प्लांट हे एका टिनच्या शेडमध्ये असणार आहे, म्हणजे ते कुठेही आपल्या वातावरणामध्ये त्याचा जास्त इम्पॅक्ट होणार नाही. पण त्याच अनुषंगाने आता तुम्ही म्हणाल की जेव्हा टिनच्या शेडमध्ये लोक जी काम करतात, कामगार, त्यांच्या ह्याच्याबद्दल काय?
त्यांचं काय
तर त्याच्यासाठी आपण अजूनपर्यंत त्या टिनच्या शेडमध्ये किंवा RMC प्लांटवर कुठेही व्हॅक्यूम सक्शन नव्हतं, कुठेही एअर प्युरिफायर नव्हते, कुठेही वॉटर स्प्रिंकलर नव्हते. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कंपल्सरी केलेल्या आहेत. तुम्ही त्या टिनच्या शेडमध्ये तुम्हाला कंपल्सरी तुम्हाला डस्ट तुमचं सक करण्यासाठी तसे व्हॅक्यूम सिस्टम लावायचे आहेत. म्हणजे तिकडची लोकं जे आतमध्ये जे कामगार आहेत त्यांनासुद्धा त्याचा त्रास नाही झाला पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा भाग जे आपण किरकोळ आहे, पण ह्या ज्या कन्स्ट्रक्शनच्या गाड्या किंवा RMCच्या गाड्या ज्या ये जा करतात, तर आज mumbai सारख्या शहरामध्ये किंवा कुठल्याही मोठ्या शहरामध्ये जे रस्त्यावरचे जे धूळ हे व्हेहिक्युलर ट्रॅफिकमुळे जे वाढतं, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या कन्स्ट्रक्शन व्हेकलना कंपल्सरी केलेलं आहे की प्रत्येक RMC plant ये जा करताना तिकडे ऑटोमेटेड तुमची गाडी वॉशिंग, टायर वॉशिंग असलं पाहिजे. ऑटोमेटेड, मॅन्युअल नाही.
ऑटोमॅटिक. ओके.
तुम्ही हाताने पाईपनी धुणार, ड्रम टाकणार, तसं नाही, ऑटोमेटेड पाहिजे. आणि ते पाणी काय करणार तुम्ही? ते पाणी रिसायकल करून तुम्हाला परत त्या प्लांटमध्ये वापरायचं आहे. आम्ही हे आमच्या सगळ्या टीमनी व्यवस्थित अभ्यास करून आणि फक्त भारतातच नाही इतर देशांमध्ये सुद्धा कुठल्या कशा पद्धतीने काम करतात, कशा पद्धतीने प्लांट आहेत, त्याच्या सगळ्याचा अभ्यास करून अशा सगळ्या या पॉलिसी नवीन आणलेल्या आहेत. तर नक्कीच या पॉलिसीनी बघा थोडाफार त्रास सगळ्यांनाच होणार आहे, हेही आम्हाला कल्पना आहे. म्हणून त्याच्यासाठी आम्ही त्यांना 3 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. तुम्ही 3 महिन्यामध्ये ह्या सगळ्यात नवीन जे गाईडलाईन्स आहेत ह्याचा तुम्ही त्याच्यामध्ये अंमलबजावणी करा आणि 3 महिन्यानंतर जर कुठेही आढळलं की ह्याचा पूर्णपणे आपण पालन नसेल केलं तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. आणि हेच आम्ही जे महानगरपालिका असतील, mumbai महानगरपालिका असेल किंवा मग ठाणे TMC असेल, ह्या सगळ्यांनासुद्धा कळवण्यात दिलेलं आहे की तुम्ही ज्या काही नवीन परवानगी आता द्याल. आणि एक मोठा भाग म्हणजे आपल्या RMCमध्ये एक असतं कॅप्टिव्ह आणि एक असतं कमर्शियल. कमर्शियल म्हणजे तुम्ही ते विकू शकता, कॅप्टिव्ह म्हणजे त्या प्रोजेक्ट पुरताच असतो. तर MMR रिजनमध्ये नवीन कमर्शियल प्लांट सध्याच्या घडीला अलाव करणार नाहीत. समजा जर कोणाला गरजच वाटली तर त्याची आवश्यकता आहे का, खरंच आवश्यकता आहे का, ती पूर्ण त्याची स्टडी करून तरच नंतर त्याला परवानगी देण्यात येईल. कारण की आज कमर्शियल प्लांटमध्ये गाड्या जेव्हा इकडे तिकडे जातात आणि त्याची वेळेची मर्यादा आहे, कोणी पालन करत नाही, किती काय झालं तरी प्रत्येक सिस्टमला एक मर्यादा आहे. आज आमचे अधिकारी काही सगळीकडेच पोचू शकत नाही, पण आज जर नियम जे आहेत आणि नियमाचं जर पूर्णत्व पालन झालं तर मला असं वाटतं की प्रदूषणाचं प्रमाण 100% कमी होईल. आणि ही सुरुवात आहे. ह्याच्या पुढे जाऊन सुद्धा जे त्या कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी सुरू आहेत त्याच्यासुद्धा आम्ही धोरण एक काम सुरू आहे आमचं. तसं मागच्या वर्षी आपण पाहिलं असेल की ग्रीन नेट लावणं किंवा मग त्याचे फेन्स मोठे करणं, ह्या सगळ्या टेम्पररी उपाययोजना आहेत. पण जसं जसं आपण शिकतो, जसं जसं आपल्याला माहिती मिळत जाते, जसं जसं आमचा अभ्यास वाढत चालला आहे, तसं तशा गोष्टींनी आपण mumbai मध्ये प्रदूषणाचं प्रमाण हे कसं कमी होईल ह्याच्यावर आपण उपाययोजना करतो.
तुम्ही म्हणालात की आता कठोर कारवाई केली जाईल, नेमकी काय कारवाई असेल? कारण अनेक वेळा आपण नियम लावतो, नियम करतो, पण ते पाळले जात नाहीत. मग त्यासाठी नेमकं ते पाळले जावे त्यासाठी कठोर कारवाई काय असणार आहे?
गंमत म्हणजे अगोदर कुठलेही RMC plant करून बँक गॅरंटी ही मला वाटतं 50,000 रुपये होती, 50,000 रुपये होती. आता ती मिनिमम बँक गॅरंटी 10 लाख रुपये. जर त्यांनी त्याचं तंतोतंत पालन नाही केलं तर ते 10 लाख रुपये फोरफिट होणार. आणि 10वरून आता आपण 25 सुद्धा केलेली आहे. आज 25 लाख रुपयाचा दंड जेव्हा बसेल तेव्हा हे बरोबर ह्या गोष्टी सगळे सुरळीत होतील. आणि दुसरं, जर कुठल्या कॅप्टिव्ह प्लांटने जर असं आढळलं की ते कमर्शियल उपयोग करतायत तर तो जागच्या जागी बंद केला जाईल. जागच्या म्हणजे त्यांना त्यांचं जो त्यांना नोटीस वगैरे सगळं जाईल, पण तरीसुद्धा त्यांनी नाही ऐकलं तर जागच्या जागी बंद केलं जाईल. असंच आता मागच्याच महिन्यामध्ये 2 RMC plant, 2 की 3 RMC plant नियमाप्रमाणे बंद केलेले, तर ते DG set लावून चालू करत होते. आत्ताच मागच्याच आठवड्यामध्ये त्यांच्यावर प्रोसिक्युशनची कारवाई झालेली आहे. म्हणजे मी सांगितलं, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की नियमाप्रमाणे काय म्हणतं की तुम्ही तुमचं प्लांट बंद आहे, तुम्ही सगळे तुमचे पूर्णतः सगळे कंप्लायन्सेस पूर्ण करा, नंतर चालू करा. पण हे रात्रीच्या काळात हे DG set लावून चालू करायचे, मग हे कुठे ना कुठे म्हणून कठोर कारवाई म्हणून आपण काय करतो की त्यांच्यावर मग प्रोसिक्युशन आणि परमनंटली क्लोज्ड. नुकसान होतं आम्हाला कळतं, पण जेवढी जबाबदारी मंडळाची आहे तेवढी जबाबदारी त्यांचीसुद्धा आहे असं मला वाटतं. कारण की आज प्रदूषण काय कोणाला बघत नाही, हे सगळ्यांसाठीच हानिकारक आहे. म्हणून माझी सगळ्यांना एवढीच विनंती आहे की हे जे नियम आपण आज केलेले आहेत, हे नियम आपल्या भवितव्यासाठी आणि येणाऱ्या पुढच्या भवितव्यासाठी यांच्यासाठी फार गरजेचे आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज आपला देश आणि राज्य आणि आपलं शहर हे जे प्रगती तत्वावर आहे त्याच्यामध्ये सगळ्यांचा हातभार हा फार महत्त्वाचा आहे.
Done, thank you sir.
Okay. अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे ही आज आम्ही कुठेही ठोकशाही केलेली नाही आहे की आज आम्ही डिसाईड केलं उद्या आम्ही इम्प्लिमेंट करायचं. तर ही पॉलिसी डिसाईड करायच्या अगोदर जे RMC association आहेत, RMC stake holders आहेत, त्यांचे मालक असतील, त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी त्यांचे सजेशन घेऊन की तुम्हाला काय वाटतं, मग त्यांचे सजेशन आल्यानंतर बऱ्याचशा चेंजेससुद्धा आम्ही केलेले आहे आणि सगळ्यांनी एकत्र मिळून ही पॉलिसी तयार केलेली आहे. म्हणजे कुठे ना कुठे त्यांनाही कळालेलं आहे की आज त्यांचीच जबाबदारी आहे की प्रदूषण कमी करण्यामध्ये आमचा जो काय हातभार आम्हाला लावता येईल तो आम्ही लावू. आणि आम्ही खरोखर आभार मानतो हे RMC जे स्टेक होल्डर्स आहेत, मालक आहेत, इव्हन डेव्हलपर्स आहेत, की काही लोकांनी पुढाकार घेतला की नाही नाही सर, हे कधीच झालं पाहिजे होतं, हे आज होतं आहे, आम्ही तुमचे आभार मानतो. त्याच अनुषंगाने आम्हीसुद्धा त्यांचे आभार मानतो. पण आता पुढे हे इम्प्लिमेंट झालं पाहिजे, त्याच्यासाठी तुमचा RMC होल्डर्सचा, RMC stake होल्डर्सचा मोठा हातभार आम्हाला लागणार आहे.
जबाबदारी. ओके. हवेचं प्रदूषण खूप वाढलं होतं mumbai मध्ये, तेव्हा त्यांनी तो प्लांट आणला होता, ते ऑब्झर्वेशन काय धुळीचे.
बरोबर. येस.
इथे पण लावलेत, आपल्या बांद्राच्या इथे लावले, तिथे लावले,
सायनलाही लावलेलं आहे.
कलानगरला लावलेला.
मोठा कार्यक्रम केला होता.
हां, तेव्हाच मी त्यांचा इंटरव्ह्यू घरी आपल्या चॅनल तेव्हा केला होता,
येस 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 हो हो. ओके ओके
कलानगरला लावलेलं
तेव्हा लावले होते ते.
ओके ओके माहिती आहे,
आणि अजूनही
उद्धव साहेब आले होते
जंक्शनला लावलेलं,
हो,
त्यावेळेला.
तेच कलानगरच्या जंक्शनला लावलेलं.
कलानगरच्या जंक्शनला लावले होते आणि अजूनही काही 4-5 ठिकाणी ते लावले
आहे ना.
काय
नाही.
एकतर काय की ते पूर्ण एका टिन शेडमध्ये येऊन जात आहे, आतमध्येच, आतमध्ये
ॲक्च्युली केलं ना, हा, त्याच्यामुळे ते बाहेर येणार नाही आणि.
बाहेरच येणार नाही ना.
बाहेरच येणार नाही, काय मेजर होणार आहे.
मेजर होणार आहे त्यामुळे खूप खूप लोकांचं.
हां, एका बॉक्समध्ये पूर्ण प्लांट असणार आहे आणि असं आहे ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. आणि आयडियल प्लांट म्हणून आम्ही सांगायचे 2, 3, 4 प्लांट आहेत.
मी असोसिएशननी.
Zee 24 taas.